नमस्कार, मी ओमप्रकाश उढाण वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपल्या सर्वांचं जे आहे ते हार्दिक स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण रोखठोकमध्ये भेटत आहोत आणि रोखठोकवर एका विषयावर जी आहे ती समीक्षा अशी करावी वाटली म्हणून समोर येण्याचा प्रयत्न केलाय. कारण जालना जिल्ह्यातील अंबड घनसावंगी तालुका हा सगळ्यात मोठे ऊस उत्पादक शेतकरी येथे आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून ऊसाचं राजकारण जे आहे या तालुक्यात जे आहे मोठ्या पद्धतीने चालत असल्याचं आपल्याला दिसून आले आणि या ऊस शेतीवरच बहुतांश शेतकरी जे आहेत यांचं आर्थिक स्रोत जो आहे तो मोठ्या पद्धतीने या दोन्ही तालुक्यामध्ये असल्याचं आपल्याला दिसून आलंय. आणि म्हणूनच या ऊस ऊस कारखानदार, साखर कारखानदार, ऊसाच्या संदर्भातलं बिल या संदर्भात समीक्षा करावी असं वाटलंय आणि म्हणून समोर येण्याचा प्रयत्न केलाय. आपण जर बघितलं तर या समर्थ, सागर आणि समृद्धी या दोन्ही कारखान्यांनी ऊसाचा वाढीव हप्ता म्हणून दोनशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जो आहे तो वर्ग केलाय. परंतु ब्ल्यू सफायरकडून अद्यापर्यंतही शेतकऱ्यांना ऊसाचा वाढीव हप्ता मिळालेला नाही, कारण या गोष्टीला जवळपास महिना उलटून गेलाय. समर्थ, सागर आणि समृद्धी या साखर कारखान्यांनी जवळपास चार जूनला ही घोषणा केली आहे की दोनशे रुपयाचा वाढीव हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येत आहे आणि एक दोन दिवसामध्येच तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाला. परंतु हा जो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेला दोनशे रुपयाचा हप्ता आहे तो अद्यापर्यंतही महिना उलटूनही ब्ल्यू सफायर कडून मिळालेला नाही. म्हणूनच समर्थ, सागर आणि समृद्धीनी जे आहे ऊसाच्या वाढ बिलामध्ये आघाडी घेतली आणि ब्ल्यू सफायर हा जो उद्योग आहे तो यामध्ये पिछाडीवर असल्याचंच आपल्याला दिसून येते. तसंच आपण जर बघितलं तर ब्ल्यू सफायर हा सत्तेधारी विद्यमान आमदारांचा जो आहे तो उद्योग आहे. या उद्योगाने इतर साखर कारखान्यापेक्षा अगोदर आपला ऊसाचा हप्ता जो आहे तो देणं गरजेचं वाटतं, कारण शेवटी तुम्ही सत्ताधारी आहात, सगळ्यांच्या तुमच्याकडून अपेक्षा असतात, कोणी असो, सत्ताधारी कोणी असो, सत्ताधारी जो असतो त्यांच्याकडून जनतेच्या फार मोठ्या अपेक्षा असतात. परंतु असं होताना दिसून आलं नाही. या दोन्ही कारखान्यांनी समर्थ, सागर आणि समृद्धी यांनी जी आहे ऊस बिलामध्ये आघाडी घेतली दोनशे रुपये वाढ बिलामध्ये आणि ब्ल्यू सफायर हा तो पिछाडीवर असल्याचं दिसून आलाय आपल्याला. आपण जर मागच्या वर्षीचं जर आपण त्याचं जर बघितले आकडेवारी तर मागील वर्षी समर्थ आणि सागर सहकारी साखर कारखान्याने एकोणतीसशे रुपये ऊसाला भाव दिला होता. त्याचबरोबर समृद्धीनेही एकोणतीसशे रुपये दिला होता. तर ब्ल्यू सफायर उद्योगाने एकोणतीसशे एकावन्न रुपये हा सगळ्यात जास्त जो आहे तो भाव दिला होता. परंतु या वर्षी मात्र ब्ल्यू सफायर मागच्या वर्षी जर या आघाडीवर असला तर या वर्षी पिछाडीवर असल्याचंच आपल्याला दिसून आलं. यावर्षी जर आपण बघितलं तर सर्वांनी मिळून तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा याप्रमाणे मिळून मिसळून ऊसाचा भाव काढल्यासारखं जे आहे ते दिसून आले. कारण एक तर पहिला हप्ता जो आहे तो ऊसाचा द्यायला भरपूर मोठ्या पद्धतीने लेट जे आहे ते या सगळ्याच साखर कारखान्याकडून झाले, बरोबरच ब्ल्यू सफायर कडूनही झाले. कारण आपण जर बघितलं तर कोण किती भाव देत आहे, परंतु यांनी मिळून मिसळून भाव काढल्यासारखाच आपल्याला जे आहे ते दिसून आले. कारण पहिला हप्ता दोन हजार पाचशे रुपये काढलाय आणि ब्ल्यू सफायरने यामध्ये फक्त एक रुपयाची वाढ केली आहे. कारण जनतेच्या अपेक्षा होत्या की तुम्ही थोडंफार जे आहे ते यापेक्षा जास्त भाव दिला पाहिजे, कारण मागच्या वर्षी त्यांनी जास्त दिला होता, म्हणून ह्या अपेक्षा ठेवणंही साहजिकच आहे. परंतु त्यांनी पंचवीसशे एक रुपये जो आहे तो वाढून दिलाय आणि ह्या वर्षी जो आहे तो पंचवीसशे रुपयाचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळालाय आणि आता दोनशे रुपयाची वाढ जी आहे ती समर्थ, सागर आणि समृद्धीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली. पण याला वर्ग होऊनही जवळपास एक महिना उलटलाय, तरीही अद्यापर्यंत ब्ल्यू सफायरकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वाढीव हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. आपण जर बघितलं तर माझ्या तरी माहितीनुसार ही दोनशे रुपयाची जी वाढ आहे ही पहिल्यांदाच एवढ्या पद्धतीने वाटप झाल्याचं दिसून आले. कारण मला जी एक माहिती आहे त्या पद्धतीने शंभर रुपयाची वाढ बिल जी आहे साखर कारखान्याकडून मिळत होती आणि तीही आताच नाही तर पोळ्याच्या जवळपास जी आहे ही वाढ सुटत होती. परंतु साखर आयुक्ताकडे ह्या ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची जी काही कमिटी वगैरे स्थापन झाली आहे त्यांनी तक्रार केली आहे की अंबड घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना एफ आर पी दराप्रमाणे जी आहे ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हप्ता जो आहे तो मिळाला पाहिजे, ती रक्कम जी आहे ती मिळायला पाहिजे आणि ती जर नाही यांनी दिली तर यांच्यावर कारवाई करा, कारवाई करून शेतकऱ्यांना व्याजासह रक्कम जी आहे ती द्या. आणि ही जी तक्रार साखर आयुक्ताकडे केल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये जे आहे या दोन्ही साखर कारखानदार जे आहेत त्यांनी ऊस वाढ बिलाची घोषणा केली आणि घोषणा केल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आहे ते हे दोनशे रुपयाचं वाढ बिल जे आहे ते जमा झाले. म्हणजेच कारण ही पोळ्याला मिळणारी वाढ ह्या वर्षी लवकर मिळाली. ही कशामुळे मिळाली तर मला तरी वाटतंय ज्यावेळी साखर आयुक्ताकडे ह्या तक्रारी गेल्या आणि ह्या तक्रारी गेल्यानंतर हे दोनशे रुपयाचं वाढ बिल जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले आणि ते त्यांना खरीपाच्या पेरणीसाठी काही अंशी का होईना त्याचा हातभार थोडाफार लागलाय. कारण मला जसं कळतंय तसं पोळ्याच्या जवळपास जी आहे ही वाढ सुटत असते आणि तीही शंभर रुपयाप्रमाणे, परंतु ह्यावेळेस दोनशे रुपयाची जी आहे ती वाढ सुटली आणि यामध्ये समर्थ, सागर आणि समृद्धी हे जे आहेत आघाडीवर असल्याचं दिसून आले. परंतु अद्यापपर्यंत ब्ल्यू सफायरकडून वाढ बिल जो आहे तो हप्ता मिळालेला नाही. पंचवीसशे रुप पंचवीसशे एक रुपयेच हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांना मिळालेला आहे. परंतु ही सर्वत्र ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये घालमेल जी आहे ती चालू आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर या शेतकऱ्यांच्या संदर्भात दोनशे रुपयाचा ऊसाचा यांनी जो वाढीव हप्ता दिलाय त्यामध्ये यांनीही फार मोठा वाघ मारलाय असं मुळीच होत नाही. कारण आपण जर बघितलं तर अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये छोटे छोटे गुळ उद्योग आहेत. या गुळ उद्योगवाल्याने एक रकमी काटा पेमेंट शेतकऱ्यांना दिले आणि तेही सत्तावीसशे रुपयांनी प्रति मेट्रिक टन एवढा भाव त्यांनी एक रकमी दिलाय. म्हणून तुम्ही दोनशे रुपये दिलेत म्हणजे तुमचाही सत्तावीसशेच झाला आणि तेही किती दिवसांनी दिले, त्याच्यामुळे तुम्ही फार असा मोठा वाघ मारलाय असं मुळीच होत नाहीये. कारण हे छोटे छोटे उद्योग समूह जे आहेत, उद्योग आहेत, गुळ उद्योग, यांनी सत्तावीसशे रुपये एक रकमी जे आहे काटा पेमेंट शेतकऱ्यांना दिले. त्यामध्ये रिकव्हरी, तुमचे प्रोग्राम, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा उहापोह ते मात्र करत नाहीये. आणि त्यांनी या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सत्तावीसशे रुपये ते साडेसत्तावीसशे रुपये प्रमाणे मेट्रिक टन प्रमाणे हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांना एक रकमी दिलाय. म्हणून तुम्ही जास्त वाघ मारलाय असं मुळीच होत नाही. दुसरीकडे आपण जर बघितलं तर ब्ल्यू सफायर उद्योग समूह जो आहे सत्ताधाऱ्यांचा आहे, सत्ताधारी विद्यमान आमदार आहेत त्यांचा आहे. त्यांनी या इतर कारखान्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अगोदर जो आहे तो ऊसाचा हप्ता देणं जे आहे ते क्रमप्राप्त आहे अशी चर्चा आहे. कारण शेवटी सत्ताधाऱ्याकडून प्रत्येकाच्या अपेक्षा असतात आणि त्या वाढत जातात, तो कुठल्याही पक्षाचा सत्ताधारी असो. म्हणून ब्ल्यू सफायरनं मागच्या वर्षी जरी आघाडी घेतली असली तरी ह्या वर्षी तरी किमान सध्या स्थितीत तरी ब्ल्यू सफायर पिछाडीवर असल्याचं दिसून आलं. म्हणून सत्ताधारी विद्यमान आमदारानं याकडे कटाक्षानं लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामध्ये काही अडचणी असत्याल, येतही असत्याल, असंही काही नाही. परंतु एकंदरीतच ह्या सर्व साखर कारखानदाराला झालं जे काय अडचणी येतात, गुळ उद्योगवाल्याला ज्या काही अडचणी येतात, उद्योग समूहवाल्याला ज्या अडचणी येतात, त्या अडचणीशी शेतकऱ्यांना काही देणं घेणं नाही आणि ते बरोबरही आहे. कारण शेतकऱ्यांचा ऊस ज्यावेळेस तुम्ही का घेऊन जाता गाळपासाठी त्यावेळेस तुमचा क्रायटेरिया तोडून तुम्ही घेऊन जात नाहीयेत. तुम्ही तिथं रिकव्हरी बघणार, तुमचा प्रोग्राम बघणार, तुमच्या तिथं रस्ता आहे का नाही ते बघणार. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर तुम्ही त्याचा ऊस जो आहे तो गाळपासाठी घेऊन जात आहेत. मग एवढ्या सगळ्या अडचणी, त्याच्याकडे कधी कधी लग्न असतं, कधी त्याच्या काही गोष्टी असतील आर्थिक, त्याकडे तुम्ही लक्ष देत नाहीयेत, तुमचा रूल तुम्ही सोडत नाहीयेत. मग शेतकऱ्यांचा ऊस तुम्ही गाळपाला घेऊन गेल्यानंतर तुमच्या अडचणीशी त्याला काहीच घेत देणं घेणं नाहीये. त्याला फक्त ऊसाचा हप्ता जो आहे, ऊसाची रक्कम जी आहे याच्याशी देणं घेणं असतं. म्हणून तुमचे जे काय कारण असतील त्या कारणाशी त्यांना काही घेणं देणं नाही. परंतु जवळपास महिना उलटून गेलाय. चार जूनला त्यांनी घोषणा केली आणि पाच सहा जूनच्या जवळपास जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर सागर, समर्थ आणि समृद्धी या साखर कारखान्याकडून ऊसाचे हप्ते जे आहेत दोनशे रुपयाप्रमाणे वाढबिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमाही झाले आणि ते शेतकऱ्यांच्या उपयोगी आले. परंतु ब्ल्यू सफायराकडून अद्यापर्यंत कुठलीच घोषणा झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, किती रुपयाचं वाढबिल देणार आहेत याबाबतही काही घोषणा नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी एक पतसंस्था जी आहे ती मल्टी स्टेट आपलं कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना केली आहे आणि असं कळतंय की त्या क्रेडिट सोसायटीमध्ये शेतकऱ्यांचे खाते उघडणं झाल्यानंतर शेतकऱ्यांना ऊसाचं वाढबिल मिळणार आहे.
परंतु महिना उलटून गेलाय तरी सुद्धा अद्यापपर्यंत त्यांच्याकडून बिल मिळालेलं नाहीये. मग यामध्ये खाते उघडल्यानंतर बिल मिळणार, किती रुपयांनी मिळणार, वाढीव हप्ता किती रुपयांनी मिळणार, कधी मिळणार याबाबत मात्र सद्यस्थितीत तरी प्रश्नचिन्ह उपस्थित होते. परंतु मला जेवढं चर्चा वगैरे ज्या काय होत ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या काय लक्षात येतात त्यातून सत्ताधारी विद्यमान आमदारानं याकडे कटाक्षानं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपल्याला इतर जे आहे त्यांच्या तुलनेमध्ये तुम्ही सत्ताधारी असल्यामुळं तुम्हाला सगळ्यापेक्षा अगोदर ऊसाचा हप्ता, ऊसाचं बिल जे आहे ते देणं गरजेचं आहे असं वाटतंय. कारण यांचा मिळून जवळपास महिना उलटून गेलाय. चार जूनला घोषणा झाली, आज जुलै आहे, एक महिना उलटूनही अद्यापर्यंत आपल्याकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जे आहे ते ऊसाचा वाढीव हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. आणि म्हणूनच हे जे आहे याच्यावर मला थोडीफार जी आहे ते समीक्षा करावी वाटली. कदाचित हे शेतकरी आहेत, तुमचा प्रायव्हेट सेक्टर आहे, त्यामुळं कुठं तक्रार करावी, कशी करावी, कारण छोटे मोठे शेतकरी असतात आणि ते एवढ्या मोठ्या गोष्टीमध्ये जे आहे ते जाण्यात त्यांचा रस नसतो. परंतु दुसरीकडे चर्चा मात्र मोठ्या पद्धतीने होताना दिसते, ते सोशल मीडिया असो किंवा ग्रामीण भागातील गावखेड्यामध्ये असो, की विद्यमान आमदार जे आहे ते सत्ताधारी आहेत, यांनी किमान ऊसाचं वाढबिल जे आहे, ऊसाचा हप्ता जो आहे, ऊसाचे बिल जे आहे ते यांच्यापेक्षा अगोदर सोडणं गरजेचं आहे, अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करणं गरजेचं आहे. परंतु असं होताना दिसून आलं नाही. म्हणून ही चर्चा फार मोठ्या पद्धतीने मतदारसंघामध्ये होते आणि म्हणूनच या संदर्भात जे आहे ते मला असं वाटलं की बाबा रोखठोकवर येऊन यावर थोडीफार जी आहे ती समीक्षा करावी आणि त्या अनुषंगाने जे आहे आज या रोखठोकमध्ये ऊस साखर कारखानदार, ऊसाचं वाढबिल या संदर्भात समीक्षा जी आहे ती आपण आज केली आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकही करा, कमेंटही करा, याबरोबरच शेअर करायलाही विसरू नका. वास्तव न्यूजमध्ये आपण परत असंच वेगवेगळे विषय जे आहे ते घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.